मराठी सिनेसृष्टीत सस्पेन्स आणि मिस्ट्री या जॉनरची उत्सुकता दिवसेंदिवस वाढत चालली असून असाच एक रहस्याने भरलेला असंभव हा सिनेमा एकवीस फेब्रुवारीला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. नुकताच प्रदर्शित झालेल्याचा टीझर, थरार दृश्य आणि गूढ वातावरणामुळे हा चित्रपट रहस्यपट असल्याचा अंदाज येतोय. मात्र या सगळ्यामागे नक्की काय रहस्य दडलंय याचा उलगडा एकवीस नोव्हेंबरलाच होणार आहे. या चित्रपटाचं दिग्दर्शन सचित पाटील आणि पुष्कर श्रोत्री यांनी केलं असून मराठीतील नामवंत कलाकार सचित पाटील, मुक्ता बर्वे, प्रिया बापट आणि संदीप कुलकर्णी या चित्रपटाच्या निमित्ताने पहिल्यांदाच एकत्र आले असून यांची अभिनयाची जुगलबंदी पाहण्याची संधी प्रेक्षकांना मिळणार आहे. या सिनेमाचं चित्रीकरण नैनितातील गोठलेल्या थंडीमध्ये करण्यात आलं असून नैनितालमध्ये चित्रित झालेला हा मराठीतला पहिला वहिला सिनेमा आहे. दिग्दर्शक सचित पाटील आणि पुष्कर श्रोत्री म्हणतात, असंभव ही एक अशी कथा आहे जी प्रेक्षकांना नक्कीच आवडेल. यात थरार आहे, भावना आहे, प्रेमकथा आहे. हा सिनेमा नक्कीच प्रेक्षकांच्या मनात ठसा उमटून जाणार आहे. चित्रपटाचे निर्माते नितीन प्रकाश वैद्य या सिनेमाबद्दल म्हणालेत, कथा पटकथा खूपच जबरदस्त असल्याने चित्रपटाची निर्मिती आपण एकत्र करूया असा आग्रह सचितने केला. पुढे आमच्या हा प्रवास हा उत्तम सहनिर्माते आणि तितकेच उत्तम तंत्रज्ञान म्हणून सहभागी झाले. सिनेमा बनवताना कोणतीही तडजोड केली नसून सगळ्या तांत्रिक बाबतीत खूप बारकाईने आम्ही काम केले. त्यामुळे हा खूपच दर्जेदार सिनेमा झाला असून प्रेक्षकांना तो नक्कीच पसंतीस उतरेल याची आम्हाला खात्री आहे.